का निघालो मी गावाला अचानक, सांगतो तुम्हाला.
नमस्कार मंडळी, तर मी आज डोंबिवलीमधून माझ्या गावी निघालो Yelgaonला. माझं गाव आहे जिल्हा satara, तालुका karad आणि गाव नेम Yelgaon आहे. तर मी भारत ट्रॅव्हल्सने निघालो होतो आणि मग तिथे गावी गेलो, मला खूप आनंद झाला आणि एकदम मी मस्ती फन करत गेलो. चला दाखवतो तुम्हाला. स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये.
तर मित्रांनो, भारत ट्रॅव्हल्सने नाईट जर्नी आहे आणि मी खूप एक्सायटेड होतो आणि म्हणजे खूप मजा आली. माझी पण स्लीपर होती. मित्रांनो, आपलं डेली नेहमीची ती कॉर्पोरेट लाईफ आणि म्हणजे कामाचा जो टेन्शन स्ट्रेस असतो तो विसरून जेव्हा आपण गावाला जातो ना, ती जेव्हा फिलिंग येते ना, काय सांगू तुम्हाला, लय भारी वाटतं राव. गावाला जा जाण्याचा आनंदच वेगळा असतो आणि त्यामध्ये जर जत्रा वगैरे असेल ना तर एकदमच सुपरच वाटतं भाई. म्हणजे एकदम मग फिलिंगच भारी वाटते. मित्रांनो, तर डोंबिवली ते karad मला ऑलमोस्ट म्हणजे मी रात्री आठ वाजताच्या आसपास मी डोंबिवलीच्या इथे डेस्टिनेशनवर पोचलो होतो. पण मी घरातून ऑलमोस्ट मी सात वाजता निघालो होतो आणि मला माझ्या गावाला ऑलमोस्ट माझ्या Yelgaonला पोचायला सकाळी आठच वाजले मला. आठ वाजता मी माझ्या घरी पोचलो मित्रांनो.
तसंच सोबत मी थोडा एक सॉफ्टी एक केकचा पॉकेट घेतला, गुड डे बिस्किट घेतला आणि थोडेफार चिप्स घेतलेले. मग गाडी सानपाडा इथे येऊन थांबली आणि तिने काही प्रवाशांना पिकअप केले आणि मग पुन्हा निघाली. रात्री एक वाजता लोणावळा फूड पार्क येथे तिने जेवणासाठी गाडी थांबवली आणि मी तर काही जेवलो नाही मित्रांनो. मी आपला चहा घेतला आणि मस्त होता चहा पण, मला वाटते वीस रुपयाच्या आसपास होता. आणि मग काय घेतला चहा, बसलो, गाडी निघाली. तर मित्रांनो, सातारी कंदी फेरे घेतले आणि मी ऑलमोस्ट सकाळी सात वाजता ढेपेवाडीला पोचलो आणि तिथे मग त्यांनी काळगाव, धामणी असे गाव केले आणि प्रवासी पण अर्धे खाली झाले होते. तर गाडी पण तुम्ही बघू शकता फुल खालीच होती.
मित्रांनो, दोन प्रवासी राहिल्यामुळे ट्रॅव्हल्समध्ये फक्त, तर त्यांनी काय मला आम्हाला काय शेवटपर्यंत माझ्या गावी पोचवलं नाही. मला एक ऑटो रिक्षा अरेंज करून दिली आणि त्या ऑटो रिक्षामधून मग मी माझ्या गावी गेलो. आणि गावी गेलो, माझ्या आईने मस्त चुलीवर गरम पाणी ठेवले होते.
गावी चूल म्हणजेच हे गिझर असतो. आणि मग त्या मस्त आंघोळ केली आणि फ्रेश झालो. तर मित्रांनो, मी तुम्हाला गावी काय काय झाले ह्याचे व्लॉग्स मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेनच. ठीक आहे, तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद भावांनो.